श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्ह्यातील पंधराशे ग्रामपंचायतींच्या सरपंचपदाची आरक्षणं निश्चित, कराड इथला विमानतळ विस्तारीकरणाचा प्रश्न आता मार्गी लागण्याची अपेक्षा आणि राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाला साताऱ्यात शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. आगामी काळात मुदत संपणाऱ्या जिल्ह्यातील पंधराशे ग्रामपंचायतींच्या सरपंचपदाची आरक्षणं निश्चित करण्यात आली आहेत. त्यानुसार नऊशे सत्तावीस ग्रामपंचायतींचं सरपंचपदाचं आरक्षण हे खुल्या प्रवर्गासाठी असेल. यापैकी पन्नास टक्के महिलांसाठी राखीव असल्यानं खुल्या प्रवर्गाच्या चारशे चौसष्ट महिलांसाठी सरपंचपद आरक्षित, अनुसूचित जाती प्रवर्गासाठी तर चौदा ग्रामपंचायतींमध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गातील सरपंच असतील. जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतींची मुदत दोन हजार तेवीस पासून संपली आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात ग्रामपंचायतींच्या निवडणुका अपेक्षित आहेत. गेल्या काही काळापासून रखडलेला कराड इथला विमानतळ विस्तारीकरणाचा प्रश्न आता मार्गी लागण्याची अपेक्षा आहे. यासाठीचं काम विमानतळ विकास प्राधिकरणानं हाती घेतलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठीच्या सूचना दिल्या होत्या. विस्तारीकरणात रात्रीच्या वेळी विमान उतरवण्याच्या सुविधेचाही समावेश करण्यात येणार आहे. विस्तारीकरणासाठी लागणाऱ्या सत्तेचाळीस हेक्टर जमिनीचं संपादन झालं असून एक हजार एकशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांची जमीन ताब्यात घेण्यात आली आहे. विस्तारीकरणाच्या कामासाठी दोनशे एकवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान ही महत्वाकांक्षी योजना दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षापासून राबवण्यात येत आहे. केंद्र आणि राज्य शासनाचा कृषी विभाग या अभियानाची अंमलबजावणी करत आहे. या योजनेला केंद्र शासनाचा साठ तर राज्य सरकारचा चाळीस टक्के निधी मंजूर आहे. सातारा जिल्ह्यात या योजनेला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या अंतर्गत जिल्ह्यातील दहा तालुक्यातून चोपन्न गट निवडले आहेत. या गटातील दोन हजार सातशे हेक्टर क्षेत्रावर नैसर्गिक शेती केली जाणार असून त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होणार आहे. राष्ट्रीय नैसर्गिक शेती योजनेचा लाभ प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या एक एकर क्षेत्रासाठी होणार आहे. जिल्ह्यात शेततळे योजनेलाही चांगला प्रतिसाद मिळत असून यावर्षी पाचशे एकोणीस शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरले आहेत. या शेतकऱ्यांना शेततळे अस्तरीकरणासाठी पन्नास टक्के अनुदान दिलं जातं. गेल्या वर्षी या योजनेत दोनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जिल्ह्यात मे महिन्याच्या अखेरीला झालेल्या सर्वेक्षणानुसार चौऱ्याऐंशी हजार एकशे तीस जणांना नव्यानं घर मिळणार आहे. योजनेच्या पहिल्या टप्प्यात अडुसष्ट हजार एकशे तेवीस घरकुलांचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. यापैकी सदुसष्ट हजार एकशे तेवीस घरकुलांना मंजुरी देण्यात आली. मंजुरी मिळालेल्या प्रस्तावांपैकी एकोणचाळीस हजार सहाशे अडुसष्ट घरकुलांचं काम सध्या सुरू आहे.
दुसऱ्या टप्प्यात सर्वेक्षणाअंती चौऱ्याऐंशी हजार एकशे तीस घरकुलांच्या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे. घरकुल सर्वेक्षणात पाटण आणि कराड तालुक्याची आघाडी आहे. शिधापत्रिकांची ई केवायसी करण्याची मोहीम शासनाच्या वतीनं राबवण्यात येत आहे. सातारा जिल्ह्यात हे काम ब्याऐंशी टक्के पूर्ण झालं आहे. तीन लाख वीस हजार सहाशे चौसष्ट शिधापत्रिकांबाबतची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण होणं बाकी आहे. जिल्ह्यात सतरा लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे दहा शिधापत्रिकाधारक असून यापैकी चौदा लाख त्रेसष्ट हजार सहाशे शहात्तर शिधापत्रिकांची ई केवायसी पूर्ण झाली आहे. या प्रक्रियेदरम्यान विविध कारणांमुळे पस्तीस हजार नऊशे त्र्याऐंशी शिधापत्रिका रद्द करण्यात आल्या आहेत. पावसाळ्यात दूषित पाण्यातून पसरणाऱ्या साथीच्या रोगांवर नियंत्रणासाठी आरोग्य विभागानं जिल्ह्यातील सार्वजनिक जलस्रोतांची नुकतीच तपासणी केली. या तपासणी दरम्यान जिल्ह्यातील एक हजार चारशे चौऱ्याऐंशी गावातील पाणी नमुने योग्य असल्यानं त्या ग्रामपंचायतींना हिरवं कार्ड देण्यात आलं, तर आठ गावातील जलसाठे दूषित असल्यानं त्यांना पिवळं कार्ड देण्यात आलं. श्रोतेहो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं लौकिका रास्ते यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.